तो क्या बोलती पब्लिक या सिरीजचा सेकंड एपिसोड जे आहे आज मी बनवत आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण Shivryancha chhava या चित्रपटाबद्दल काही प्रेक्षकांच्या कमेंट्स, काही प्रेक्षकांचे म्हणणे आपण जाणून घेऊयात. तर पहिली कमेंट शिवाजी नावाच्या एका युजरने दिलेली आहे. Super direction, great music, wow music हे सर्व तर म्हणतातच, परंतु त्यासोबत ते असं म्हणतात, दिग्पालजी तुम्ही जे ऐतिहासिक चित्रपट काढत आहात ते या व या व पुढील पिढीसाठी नक्कीच लाभदायी ठरतील. असाच शिवरायांचा इतिहास आमच्यासमोर आणत जावा. जय शिवराय, जय शंभूराजे. दहापैकी दहा स्टार यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आता दुसरा एक युजर जे आहेत ते असं म्हणतात, the film is best, all Maratha people should must watch it. The movie has best cinematography and the B G M is awesome, but the story telling little extra by my personal response. यांनी दहापैकी नऊ असं या चित्रपटाला रेटिंग जे आहे दिले दिलेले आहे. आता एका युजरने काय दिलेले आहे तर सर्वात सर्वात best movie of the year, भरपूर मस्त सगळे डायलॉगपासून लँग्वेज, टोन्स एकदम मस्त आहे आणि फक्त सी जी आय आणि व्ही एफ एक्समध्ये थोडा ग्रो केलं पाहिजे, बाकी एकदम कडक. दहापैकी दहा स्टार यांनी रेटिंग दिलेली आहे. आणखी एक युजर काय म्हणतो बघा, तर खूप छान मूवी आहे, सर्वांनी बघा, आपले शंभूराजे कसे होते त्यांचा पराक्रम खूप छान मांडलेला आहे, आपल्या आपल्याला लाईफमध्ये पुढे जाण्यासाठी हेल्प करेल, दहापैकी दहा. आता यानंतर आणखी एक युजर काय म्हणतो तर बघा, movie takes you back to sixteen eighties, you will actually feel the moments, power movie Chhatrapati Sambhaji Maharaj की जय. दहापैकी दहा युजरनी या चित्रपटाला रिव्ह्यू दिलेले आहेत. त्यानंतर एका युजर काय म्हणतो बघा, चांगलेच नाही तर थोडे निगेटिव्ह रिव्ह्यूज देखील आलेले आहेत. वेस्ट ऑफ मनी म्हणतो, पूर्णपणे गणलेला मूव्ही, पिक्चर पाहताना अक्षरशः महाराजांचा अपमान झाल्यासारखं वाटतंय, जर बजेट नसेल तर कृपया महाराजांवर मूव्ही बनवू नये असे यांचं म्हणणे आहे. दहापैकी दोन स्टार यांनी रेटिंग दिलेले आहेत. म्हणजे काही जणांना मूव्ही आवडला देखील नाही. आता त्यानंतर आणखी जर सांगायला गेलं तर एक जण काय म्हणतो बघा, पूर्ण अपेक्षा भंग केलेला चित्रपट, महाराजांचा अपमान आहे, असला चित्रपट प्रवीण तरडेचा हंबीरराव ज्या दर्जाचा आहे त्याच्या एक टक्का पण हा चित्रपट नाही. लांजेकरांना एक विनंती आहे, शिवरायां शंभूराजे पूर्ण महाराष्ट्रांचे दैवत आहेत, जर आपण क्षमश नसाल सक्षम नसाल तर या यांच्यावर चित्रपट बनवून बिझनेस करू नका, आमच्या भावनांशी खेळू नका. एकदा छावा कादंबरी पण वाचा, बराच काही आहे लिहिण्यासारखं, पण जाऊ द्या. याने दहापैकी एक स्टार रेटिंग जे आहे ते दिलेली आहे. त्यानंतर एक जर काय म्हणतो बघा, तर श्री शंभू राजांची भूमिका भूषण या कलाकाराने केली, त्यामध्ये तो कमी पडला, कारण तो आवाज आणि ते रौद्र रूप पाहिजे तसे बघायला भेटले नाही. मी अजूनही पावनखिंड पाहतो, अंगावर काटा येतो तो पाहताना, पण हा चित्रपट बघताना तसे काही वाटले नाही. बाकी चित्रपट हा चित्रपटगृहात जाऊन जाऊनच बघा. जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराज. यांनी दहापैकी सात रिव्ह्यू दिलेले आहेत. आता एक जण परत काय म्हणतो, the acting of all actors are good, but it seems the saw same slow story line of Digpal Lanjekar style. The movie should be faster and should engage the audience like Hambirrao Mohite, Tanaji the unsung warrior, Bajirao Mastani style. अशा प्रकारचा एक रिव्ह्यू दिलेला आहे. दहापैकी सात स्टार यांनी रेटिंग जे आहे दिलेले आहे. आता एकाने दहापैकी तीन स्टार रेटिंग दिलेली आहे आणि काय म्हणतो तर छावा नावाला शोभणारा चित्रपट नाहीच, अशा प्रकारच्या रेटिंग ज्या आहेत या चित्रपटाला दिलेल्या आहेत. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे Shivryancha chhava बघितलेला आहे का नाही आणि तुमचे मतं नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मांडा. Thank you.